महाराष्ट्रातील वर्धा जिल्हा म्हणजे गांधी जिल्हा. या गांधी जिल्ह्यात दारूबंदी आहे, पण नागरिक सांगतात की जास्तीत जास्त दारू तस्करी वर्धा जिल्ह्यातच चालते. काही काही नागरिकांचे म्हणणे आहे की पोलिसांना माहीत असते तरी पण दारूची दुकाने चालतात. दुसरीकडे पोलीस प्रशासन कार्यवाही करताना पण दिसते, तरी देखील दारूबंदी करणे पोलिसांना का शक्य होत नसावे, हा प्रश्न आर्वीकर जनतेला पडला. पोलीस कधीच दारूचा पूर्ण तपास का करत नाही, अशाही चर्चेला उधाण आले आहे. पोलिसांनी दारू पकडली की विषय संपला, पण ती दारू कुठून आली, कोणी एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू विकली याकडे जाणून दुर्लक्ष केला जात आहे का, यावर आता जनतेत चर्चा देखील व्हायला लागल्याचे पाहायला मिळत आहे. दारूच नव्हे तर वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे अनेक अवैध व्यवसाय चालत असल्याची देखील चर्चा नागरिकांमध्ये आहे. Bureau report, Krushi Samruddhi T V, Arvi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.